की तुम्ही सर्वजण इथं फक्त भाषण ऐकण्यासाठी आलेला आहात का आदरणीय पवार साहेबांना आणि सुप्रियाताईला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेला आहात? एकदा हात वर करून तुम्ही सांगा की आदरणीय पवार साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. म्हणजे सामान्य लोक आपल्या बरोबर आहेत, सामान्य कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, इथं असणारे निष्ठावंत पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत, काही मोठे मोठे राज्याचे नेते जे आपल्या बरोबर होते, पुरोगामी विचाराबरोबर होते, नेहमी नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबद्दल भाषण करायचे. पूर्वीचं त्यांचं कुठलंही भाषण ऐकलं तर साठ टक्के वेळ ते फक्त आणि फक्त साहेबांबद्दल बोलायचे. त्यांच्या काय अडचणी आहेत हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्या अडचणीबद्दल बोलण्यासाठी मी इथं आलेलो नाही. पण त्या अडचणीपासून पळून जाण्यासाठी नाहीतर लपून बसण्यासाठी ते आज भाजपबरोबर गेलेले आहेत. आणि भाजपबरोबर गेल्यानंतर आज काय म्हणतात माहिती आहे? सर्वच नेते आमच्या बरोबर आहेत, तर मग साहेबांबरोबर कोण राहिलं? बस आपल्याला हेच उत्तर पाहिजे. त्यांच्याकडे फक्त नेते गेले, त्यांच्याकडे फक्त लाभार्थी गेले आणि आदरणीय पवार साहेबांकडे कोण राहिलं? तर सामान्य लोक आणि सामान्य कार्यकर्ते राहिले, म्हणजे आपण सर्वजण राहिलात. आणि तुमच्या सर्वांची एक खासियत आहे की तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थाने स्वाभिमानी आहात. तुम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहात. आणि जे लहानपणीपासून तुम्ही आम्ही सर्वांनी जे ऐकले, आपल्या आजीली सांगितलंय, आपल्या आईली सांगितलंय, आपल्या वडिलांनी सांगितलंय की काहीही झालं तरी दिल्लीसमोर झुकायचं नाही, हे मानणारी माणसं इथं आहेत. जे पळणारे होते, लपणारे होते, ते गेले त्यांच्याबरोबर. इथं कोण राहिलं तर फक्त लढणारे राहिलेत आणि ते तुमच्यासारखे राहिलेले आहेत. पण काही दिवसापूर्वी मला कळतंय इथं भाजपचा फार मोठा नेता आला होता. त्यांचं नाव काय? चंद्रकांत दादा पाटील. तसं आपण बोलत नाही, आपण खालच्या लेवलला जात नाही, पण चंपा हे नाव ठेवलं कुणी होतं? असं असं. पण आता त्यांच्याबरोबर गेल्यानंतर भूमिका तर बदलावी लागेल ना, तिथं जाऊन काय बोलावं लागेल? चंद्रकांत दादा पाटील साहेब. इथं तुम्हाला अधिकार होता, इथं तुम्ही भाषणं गाजवत होता, जेव्हा तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा माईक हा तुमच्याच हातात असायचा. पण आता दादा तुम्ही तिकडे गेले आहात, प्रेस कॉन्फरन्स करत असताना माईक सुद्धा आपल्या हातात येत नाही. ही आजची परिस्थिती आहे. आपण दिल्लीवर बोलायचो, आपण भाजपच्या विरोधात बोलायचो, सामान्य लोकांच्या बाजूली बोलायचो, युवांच्या, शेतकरी, महिलांच्या बाजूली बोलायचो. आज काय असं बदललं? खरं तर इथं जी लढाई होते, हे जे इलेक्शन आहे ते पवार साहेब विरुद्ध भाजप आहे, पुरोगामी विचार विरुद्ध प्रतिगामी विचार आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा पाटलांनी काही दिवसांपूर्वी इथं येऊन जे भाष्य केलं चंद्रकांत दादा पाटील साहेब काही दिवसांपूर्वी इथे येऊन काय सांगितलं त्यांनी की आदरणीय पवार साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून त्यांना अडचणीत आणायचंय. म्हणजे त्यांचं टार्गेट कोण आहे? कोण आहे टार्गेट त्यांचं? साठ वर्ष जी व्यक्ती सामान्य लोकांसाठी झटली, एक विचार जपला, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, युवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, अशा साहेबांवर ते बंदूक ताणतात. खांदा आपल्यातल्याच एका व्यक्तीचा, बंदूक भाजपची, गोळी भाजपची आणि निशाणा मात्र आदरणीय पवार साहेब. हे आपण सर्वजण खपून घेणार आहोत का हो? मग याच्यासाठी आपण सर्वजण लढणार का? पण नेते म्हणतात की यांच्याकडे नेतेच नाही राहिले. पण मग कार्यकर्ता म्हणून, नागरिक म्हणून हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार का? नक्की का? साहेबांना आपण आश्वासित करायचं का? मग काय अडचण नाही. जेव्हा लोक हे इलेक्शन हातात घेतात तेव्हा मोठ्या मोठ्यांना सुद्धा भीती वाटते. आणि भाजप कितीही मोठा पक्ष असला, कितीही भेदभाव त्यांनी केलं, जाती असो नाही तर धार्मिक भेदभाव केला, पैशाचा वापर, दबाव तंत्राचा कितीही वापर केला आणि त्यांना कितीही वाटलं की ती मोठी बलाढ्य शक्ती असेल, पण कुठल्याही बलाढ्य आणि पैशाच्या शक्तीपेक्षा सामान्य लोकांची शक्ती आणि लोकशाहीची शक्ती ही मोठी असते. अमो अहो या नेत्यांच्या भूमिका कशा बदलतात बघा. देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा अजितदादांबद्दल बोलायचे तेव्हा काय म्हणायचे?
काही झालं तरी राष्ट्रवादी बरोबर युती नाही, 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 नाही. आणि आपल्या एका नेत्याचं नाव घेऊन काय म्हणायचं जेलमध्ये, चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग. एका बाजूला तुम्ही हे पूर्वी बोलत होता आणि आता हेच नेते तुम्हाला लागतात. जेव्हा आपले नेते भाजपबद्दल बोलायचे तेव्हा तुमच्या बाजूली बोलायचे, शेतकऱ्याच्या बाजूली बोलायचे. बीजेपी शेतकऱ्यासाठी काही करत नाही, युवांसाठी काय करत नाही, महिलांसाठी काय नाही करत असं ते बोलायचे. मग पूर्वी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब एकामेकाच्या विरोधात तिथं बोलायचे, विरोधात प्रचार करायचे. कुठलंही भाषण, कुठलीही सभा एकामेकाच्या विरोधात बोलल्याशिवाय त्यांची होतच नसायची. आणि आता मांडीला मांडी लावून तुम्ही बसता. मग नेते जर मांडीला मांडी लावून बसत असतील मग कार्यकर्त्याने काय करायचं? तीस तीस वर्ष ते एकामेकाच्या विरोधात लढले. हा प्रश्न कार्यकर्त्याला पडतो ना, हा आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी पडतो. आणि पुरंदरचे एक नेते काही दिवसांपूर्वी अजितदादांबद्दल काय काय ते बोलले, इतकं बोलले इतकं बोलले, तिथं असताना त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटलं वा आमचा नेता वाघ आहे. पण मला हे कळलं नाही या नेत्यांचं गडबड काय. एका खोलीमध्ये जातात, नेत्याबरोबर बसतात, आधी वेगळी भूमिका घेतात, खोलीत बसल्यानंतर भूमिका बदलते. मग याच्यामध्ये काय तुम्हाला पद ठरवलं जातं का? याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला उद्या जाऊन काहीतरी आम्ही करू, हे करू, ते करू असं बोललं जातं का? मग नेते जर अशी भूमिका सातत्याने त्या ठिकाणी बदलत असतील, विचार सोडत असतील, तुम्हा आपल्या सगळ्यांना सोडून सत्तेत जाऊन पदासाठी लढत असतील, मग या नेत्यांचं जर काय करायचं असेल तर ते आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातूनच करावं लागेल आणि ती वेळ या लोकसभेमध्ये आलेली आहे. अहो हे नेते काय म्हणतात, आम्ही विकासासाठी गेलो, विकासासाठी गेलो. पण ते फक्त एवढंच म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलो, पण ते हे कधी आपल्याला सांगत नाही कोणाच्या विकासासाठी आम्ही गेलो. अहो कांद्याचा शेतकरी आमचा आज अडचणीत आहे, त्याला जे काही मदत सरकारकडनं मिळायला पाहिजे होती ती वेळेवर मिळाली का हो? पैसे तरी मिळाले का आपल्याला? जेव्हा पूर्वीच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार चालत होतं तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार केंद्रात आणि राज्यात होतं, त्यावेळेस कांद्याचे भाव हे वाढत होते. काही नेते साहेबांना भेटले आणि म्हणाले, अहो हे राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला अडचणीत ठरू शकतं. पण साहेबांनी काय उत्तर दिलं त्यांना? अहो आपल्यासाठी हे फक्त राजकारणाचा मुद्दा आहे, पण शेतकऱ्याचं कुटुंब या रेटवर, कांद्याच्या भावावर तिथं टिकत असतं. त्यामुळे शेतकऱ्यासाठी मी कुठेही निर्णय बदलणार नाही, कांदा शंभर रुपयाला गेला तरी चालेल असा निर्णय आणि तिथं भूमिका ही पवार साहेबांनी घेतली होती. आज काय परिस्थिती हो? कांदा आपण शेतात लावला होता, रेट भारी होते, कांद्याकडे बघत शेताची त्या कांद्याची काळजी घेत आपल्याला असं वाटत होतं आता कांदा आपल्या हातात येईल, आपल्याला तिथं तीस चाळीस रुपये रेट मिळेल, जे काय घर आपलं अर्धवट राहिलंय नाही तर प्लास्टर राहिलंय ते हे पैसे मिळाल्यानंतर घर पूर्ण करू, मुलाला आपल्याला कुठेतरी बाहेर पुण्यासारख्या ठिकाणी शिकवायला पाठवायचंय, मुलीला पाठवायचंय, फी मध्ये आपल्याला मदत होईल, घरामध्ये चांगला टीव्ही नाही तो आपल्याला बदलता येईल, असं स्वप्न आपण बघत असतानाच केंद्राने काय निर्णय घेतला? कांदा निर्यात बंद. आपल्या डोळ्यासमोर आपला भाव पडत गेला, नेत्याला त्याचा फरक पडला का? हे सरकारला फरक पडला का? हे जे नेते आपल्या बरोबर होते सत्तेसाठी गेलेत, विकास करण्यासाठी, यासाठी शेतकऱ्याच्या विकासाचा प्रश्न त्यांना पडला का? दिल्लीला तुम्ही जाता, पद मिळवण्यासाठी जाता, तिथं तुम्ही तुम्हाला पालकमंत्री पद मिळावं यासाठी लोटांगण घालता, पण शेतकऱ्याचा कांद्याचा भाव वाढावा यासाठी तुम्हाला लोटांगण घालता येत नाही. ह्या कसला विकास? दुधाची काय परिस्थिती आपली? पाच रुपये अनुदान मिळालं का आपल्याला? अहो आम्ही म्हणत होतो दुष्काळाची परिस्थिती आहे, तुम्ही मार्च अखेरीसपर्यंत अनुदान ठेवले. अशोक बापू लढले, आम्ही लढलो, आमचे जयंत पाटील साहेब लढले, काँग्रेस लढलं, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचं पक्ष तिथं लढला. आम्ही म्हणत होतो मे अखेरीस तुम्ही अनुदान वाढवून द्या. आणि एवढ्या अटीतटी कशाला? कुटुंब फोडायला, पार्टी फोडायला तुम्हाला अटी लागत नाहीत, पण शेतकऱ्याला मदत देण्यासाठी तुम्हाला अटी लागतात, ते सुद्धा कागदभर. आणि मग आम्ही अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडत होतो, बोलत होतो, भांडत होतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने. आजचे तिथले नेते जे आज सत्तेत गेलेत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणतात, अरे तुम्ही सिरियस नाहीत. अजितदादांबरोबर हा मुद्दा मांडला, ते म्हणतात तू अजून बच्चा आहे. अहो तुमच्यासाठी आम्ही हे मुद्दे लढतो म्हणजे आम्ही लहान राहिलो का हो? हे मुद्दे आपल्यासाठी महत्वाचे नाहीत का? मग या सरकारने यासाठी आपल्याला काय दिलं? अहो एक आंबेगावचे आमदार आहेत, आंबेगाव कुठं माहितीये का? माहितीये का आंबेगाव कुठे आहे? तिथे एका नेत्याच्या मित्राची कंपनी दुधाची, ते सत्तेत गेल्यानंतर त्यांच्या मित्राच्या कंपनीला सरकारचा एक दुधाचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला. किती रुपये लिटर ते दूध विकतात सरकारला? एकशे त्रेचाळीस रुपये. त्यांचा खर्च आहे चाळीस रुपये. नफा किती रुपये झाला? शंभर रुपये लिटर. जर आमच्या शेतकऱ्याला त्या भागातल्या तुम्ही जर पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये जर दुधाला भाव दिला असता तर आम्ही समजलो असतो खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकऱ्याच्या विकासासाठी तिथं गेला. पण तुम्ही ऐंशी ऐंशी नव्वद कोटी मित्राच्या कंपनीला कमवून देता. मग लोकांना एक तुम्ही सांगा की आम्ही सामान्य लोकांच्या विकासासाठी नाही गेलो, तर आम्ही आमच्या मित्राच्या कंपनीच्या विकासासाठी नाही तर आमच्या स्वतःच्या विकासासाठी गेलो. हे मुद्दे महत्वाचे आहेत. खऱ्या अर्थाने जे आज राज्यात चाललं ते योग्य नाही चाललं. अहो, ऊसाच्या बाबतीत सुद्धा जे धोरण खऱ्या अर्थाने तुमच्या बाजूला घ्यायला पाहिजे होतं, त्याच्यासाठी सुप्रियाताई ह्या केंद्रात भांडल्या. एथेनॉलचं धोरण अचानक बदललं. ते जर बदललं नसतं तर आज इथं ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्याला कमीत कमी तीनशे रुपये जास्त मिळाले असते, तीनशे रुपये. मग आपलं साठ एकर उत्पादन असेल तर त्याला गुणिले तीनशे केलं तर किती, वीस ते पंचवीस हजार रुपये आपले होतात. पण ह्यांचे नेते ना आम्हाला प्रायव्हेटमध्ये जेव्हा भेटतात ना भाजपचे, काय म्हणतात माहिती का? आम्हाला नाही शेतकऱ्याचं टेन्शन. मी म्हणलं का रे बाबा? ते म्हणाले काय आहे, आम्ही शेतकऱ्याला सात सहा हजार रुपये देतो. म्हणलं सहा हजार रुपये देतो म्हणजे काय? काय नाही, असं देण्यापेक्षा आम्ही असं घेतलं म्हणजे काय म्हणतात ते, आम्ही शेतकऱ्याला विकत घेतलं, आम्ही शेतकऱ्याचं मत विकत घेतलं. मी तुम्हा सर्वांना विचारतो, सहा हजार रुपये आपला स्वाभिमान हा कधी विकला जाऊ शकत नाही. सरकार काय करतंय तर शेतकऱ्याची किंमत किती लावते? सहा हजार रुपये. जर आपल्या कुटुंबामध्ये चार लोक राहतात तर दिवसाला एका व्यक्तीला किती रुपये मिळतात माहिती? चार रुपये. चार रुपये मध्ये आज काय येतो? आज काय येतं? आज चार रुपये मध्ये फक्त काडीची पेटी येते. भाजपला काय जमतं तर आग लावणं जमतं. दोन समाजामध्ये आग लावतात, दोन दोन धर्मामध्ये आग लावतात आणि आमच्या शेतकऱ्याला काय देतात तर चार रुपये. मी तुम्हाला प्रश्न करतो, सहा हजार रुपये आपल्या स्वाभिमानाची किंमत आहे? आहे का किंमत शेतकऱ्यांना मी विचारतो. मग याचं उत्तर लोकशाहीच्या माध्यमातून या इलेक्शनला आपल्याला द्यायचं का नाही द्यायचं?
आज या भागामध्ये लाईटचा प्रश्न आहे का नाही? लाईट वेळेवर येते का आपल्याला? दररोज तुम्हाला कमीत कमी दहा तास लाईट मिळते का? मग जर पाणी असताना सुद्धा लाईट नसेल आणि त्याच्यामुळे जर तुमचं उत्पादन कमी होत असेल तर नुकसान नेत्याचं होतं का तुमचं होतं सांगा? शेतकऱ्याचं नुकसान होतं. पण याबद्दल टीव्हीवर चर्चा होताना बघताय तुम्ही? कुठलाही नेता याबद्दल चर्चा करताना तुम्ही बघताय? अहो, तुम्ही कृषी मंत्र्याचं गेल्या महिनाभराचं एक तरी वक्तव्य ऐकलंय का? एक तरी वक्तव्य? अहो, आता सभा होतील, त्या सभेमध्ये कृषी मंत्री साहेब येतील, मोठी मोठी भाषणं करतील, त्यांना तुम्ही एकच प्रश्न करायचा, अहो तुम्ही कृषी मंत्री आहात, जेव्हा आम्ही अडचणीत होतो तेव्हा तुम्ही होता कुठं? आज तुम्ही भाषणं करण्यासाठी इथे येता, इलेक्शन फक्त डोळ्यासमोर ठेवून आमची मतं मागण्यासाठी तुम्ही येता, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्वांच्या हक्कासाठी हे इलेक्शन महत्वाचं आहे. आज सर्व शेतकरी आपल्या मुला मुलींना तिथं शिकवतात. इथली एम I D C कुणी आणली तुम्हाला माहिती आहे? पवार साहेबांनी इथली एम I D C आणली. ज्या कुठल्या कंपन्या त्या काळामध्ये इथं आलेल्या त्या पवार साहेबांच्या काळामध्ये आलेल्या आहेत, नाही तर आपल्या विचाराचं सरकार होतं तेव्हा त्या आलेल्या आहेत. आता एक तरी कंपनी गेल्या दहा वर्षामध्ये इथं आली आहे का भाजपच्या काळात? एक तरी कंपनी? फक्त एक कंपनी आलेली आम्ही ऐकले, कुठली माहिती का? ड्रग्ज बनवणारी कंपनी. म्हणजे तुम्ही तुमच्या मुला मुलींना शिकवता, तीन तीन लाख रुपये तिथं खर्च करता, सहा सहा लाख रुपये खर्च करतात, पण इथं असणाऱ्या मुला मुलींना तिथं नोकरी मिळत नाही. ज्या काही नोकऱ्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये येणार होत्या त्या सर्व नोकऱ्या कुठं त्यांनी पाठवल्या तर गुजरातला पाठवल्या. एखादा दोन तीन हजार कोटीचा प्रकल्प आपल्या दौंडमध्ये आला असता, पाच सहा हजार मुलांना तिथं नोकऱ्या मिळाल्या असत्या. पण नाही, कोणाला या बाबतीत चर्चा करायची नाही. मग नोकऱ्या या प्रायव्हेट कंपनीमध्ये मिळत नाही म्हणून आपण काय करतो? आपण कुठं जातो तर स्पर्धा परीक्षेसाठी जातो. इथले अनेक मुलं मुंबई नाही तर पुण्याच्या ठिकाणी स्पर्धा परीक्षाचे क्लासेस करण्यासाठी गेलेत. आम्ही म्हणत होतो शंभर रुपये घ्या, नाही तर राजस्थानच्या धर्तीवर सहाशे रुपयामध्ये कितीही परीक्षा तुम्ही द्या, पण नाही, एका परीक्षेला हजार रुपये घेतात आणि एक एक गरीबाचा विद्यार्थी वीस ते पंचवीस परीक्षा देतो, म्हणजे त्याला पंचवीस हजार रुपये खर्च तिथं येतो. हा मुद्दा मांडला तरी ते आम्हाला म्हणतात तुम्ही लय सिरियस नाहीत. मी तुम्हाला सांगतो, कष्टाने तुम्ही तुमच्या मुला मुलींना तिथं शिकवले. आमची पिढी सिरियस नाही, युवा सिरियस नाहीत. तुमचे नातवंड, तुमचं मुलं जे कष्टातून तिथं शिकलेत, हे सिरियस नाही, असं कसं तुम्ही उत्तर तिथं देता? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे या गोष्टींवर तिथं तुम्ही थोडंसं लक्ष द्यावं अशी विनंती इथं करतो. या इलेक्शनमध्ये आपल्याला संविधानाचं रक्षण करायचंय, लोकशाही टिकावी यासाठी ही लढाई तिथं महत्त्वाची आहे आणि याच्यासाठी तुम्हा सर्वांना हे इलेक्शन हातामध्ये घ्यावं लागेल आणि ते नक्कीच तुम्ही सर्वजण घ्याल असा विश्वास या ठिकाणी वाटतो. जाता जाता मी फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की आपल्याबरोबर कार्यकर्ते फार लहान कार्यकर्ते. मी पलीकडच्या तालुक्यामध्ये जेव्हा गेलो होतो काही लहान कार्यकर्ते मला भेटला, त्यात एक कार्यकर्ता असा होता की त्याची सेकंड हँड मोटरसायकल आहे. तो मला भेटला आणि म्हणाला तिथे असणाऱ्या पलीकडच्या तालुक्याच्या नेत्याने मला धमकी दिली. मी म्हणलं काय धमकी दिली? अहो त्यांनी सांगितलं की माझं घर आणि माझं दुकान हे रस्त्यावर आहे, तू जर सुप्रियाताईचा प्रचार केला तर तुझं घरही राहणार नाही आणि तुझं दुकानही राहणार नाही. सामान्य कुटुंबातला तो युवा, महत्वाचं काय, नेता दबाव तंत्र करतोय, पण सगळ्यात महत्वाचं काय, त्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय उत्तर दिलं माहिती? साहेब तुम्ही आमचं घर तोडा, आमचं दुकान तोडा, पण आम्ही पवार साहेबांची साथ ही सोडणार नाही. हे उत्तर अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे मी विनंती आपल्या सर्वांना करतो की इथं तुम्ही एकत्रित येऊन तुमच्या तुमच्या गावामध्ये तिथं आदरणीय सुप्रियाताईंचा तिथं आपल्याला प्रचार करायचा आहे. नेते म्हणतात त्यांच्याकडे पैसा खूप आहे, त्यांच्याकडे बरीच ताकद आहे. मगाशी काही पोलिसांची माझा वाद झाला, काही कार्यकर्ते मला भेटले आणि म्हणाले की दादा काही नसताना सुद्धा आमच्या उगाच खोट्या कारवाई केल्या जातात. मला सर्व अधिकाऱ्यांना एवढंच सांगायचंय, एखाद्याने चूक केली ठीक आहे तुम्ही कारवाई करा, पण चूक न करता गरीब कार्यकर्त्याला तुम्ही जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तर दोन हजार चोवीस ला महाविकास आघाडीची सरकार या राज्यात येणार आहे आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळे हे जे काय म्हणतात चारशे पार, ही फक्त हवा आहे, हवा राहिली नाही. हवा कुठली असेल तर फक्त महाविकास आघाडीची हवा आहे. कमीत कमी पस्तीस खासदार या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराचे निवडून येणार आहेत. जेव्हा पवार साहेब इथून निवडणुकीसाठी उभे होते त्यांना पाच लाख वीस हजाराची लीड मिळाली होती. त्यामुळे या इलेक्शनमध्ये मी आपल्या सर्वांना विचारतो, गेल्या वेळेस काय कारण असू द्या, दुर्दैवाने इतर तालुक्यामध्ये आपल्याला लीड होती, सुप्रियाताईला लीड होती, पण दौंडमध्ये लीड नव्हती. तर मग यंदा सुप्रियाताईला या बारामती लोकसभा मतदारसंघातून आदरणीय पवार साहेबांचं रेकॉर्ड तोडण्यासाठी तुम्ही प्रचारामध्ये सहभाग घेणार का नाही घेणार?
पण फक्त एवढा हात वर करून होत नसतं. दौंडकरांना मी विचारतो की तुम्ही सर्वजण सुप्रियाताईंना इथून कमीत कमी पंच्याहत्तर हजाराची लीड देणार का? असा आवाज होऊन कसं चालेल? जरा हात वर करून तुम्ही पाठिंबा द्या की कमीत कमी आम्ही पंच्याहत्तर हजाराची लीड सुप्रियाताईंना इथून देणार. आणि जे पवार साहेबांचं पाच लाखाचं रेकॉर्ड आहे ते यंदाच्या इलेक्शनमध्ये सुप्रियाताई तोडणार. तोडणार की नाही तोडणार? पंच्याहत्तर हजार हजारची लीड इथून तुम्ही देणार का नाही देणार? मग उद्या जाऊन पीडीसीसीचा एखादा कर्मचारी येईल आणि आपल्याला कदाचित म्हणेल लोन देणार नाही, हे नाही करणार, ते नाही करणार. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला जर कुणी धमकी देत असेल त्यांना सांगा, आम्ही आमचं घर स्वतः चालवतो, आमचं कुटुंब आम्ही स्वतः वाढवतो, मुलांना आम्ही स्वतः शिकवतो, तर आम्ही निर्णय लोकशाहीचा आम्हीच घेणार. आणि आमचं ठरलंय, काय ठरलंय आपलं, काय ठरलंय? बस. तर तुतारी हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जायचं, या प्रचारामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी व्हा अशी विनंती इथं करतो. आणि आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नामदेव बापू ताकवणे यांचा प्रवेश झाला, मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. हा प्रवेश म्हणजे नक्कीच एक चांगली ताकद आपल्या तिथं मिळालेली आहे. आप्पासाहेब पवार हे आदरणीय पवार साहेबांचे एकदम जवळचे आणि एकदम निष्ठावंत, त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो की आपण साहेबांबरोबर राहिलात. सर्व कार्यकर्त्यांचे इथं आभार व्यक्त आणि त्याच्याच बरोबर इम्रान पठाण असतील, तसेच शेख भाऊ असतील आणि सर्व मुलानी भाऊ असतील, तसंच अनेक मान्यवर इथं आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तिथं त्यांचा प्रवेश झाला, त्यांचं सुद्धा मी तुमच्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. जाता जाता एवढंच सांगतो, गेल्या दोन दिवसामध्ये ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये झाले, ज्या काही खेळी आदरणीय पवार साहेबांनी तिथं दाखवलेले आहे, तथाकथित या महाराष्ट्राला महाराष्ट्राचे जे चाणक्य आहेत ते झोपू शकले नसतील. त्यामुळे कुठलाही वस्ताद आणि आपले पवार साहेब जे वस्ताद आहेत, कुठलाही महत्त्वाचा खेळ हा डाव शेवट जपून ठेवतात. आणि आत्ता फक्त सुरुवात झाली आहे, हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. एवढंच इथं आपल्या सर्वांना सांगतो. आदरणीय पवार साहेबांबरोबर ताईंबरोबर तुम्ही भक्कमपणे राहा. इथं शिवसेना मनापासून काम करते, काँग्रेस मनापासून काम करते, आप काँग्रेस आप पण चांगलं मनापासून काम करते. तसंच वंचित आघाडीला पाठिंबा दिलं त्यांचं या मतदारसंघासाठी मी आभार व्यक्त करतो. सर्वच कार्यकर्ते लढत आहेत आणि मी विश्वास व्यक्त करतो की सुप्रियाताई दौंड विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला त्यांना लीड कमीत कमी पंच्याहत्तर हजार हे तुम्ही सर्वजण देणार आहात, बरोबर ना? नक्की का?
चला मग, तुम्ही आम्हाला सर्वांना आश्वासित केलं, या कार्यकर्त्याला आनंद झाला, एवढंच इथं तुम्हा सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी, जय स्वाभिमान.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.